मित्रांनो, Sadhan Shetkari YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज दिनांक 1 मार्च 2024 आणि आजच्या या व्हिडिओमध्ये काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील कापसाचे बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज आलेला कापूस बाजारभाव, पहिली बाजार समिती आहे अमरावती. आवक 90 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 7300 रुपये, जास्तीत जास्त दर 7400 रुपये आणि सर्वसाधारण दर 7350 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती सावनेर, नागपूर जिल्हा. आवक 4000 क्विंटलची, कमीत कमी दर 7100 रुपये, सर्वसाधारण दर 7125 रुपये आणि जास्तीत जास्त दर 7150 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर राळेगाव, यवतमाळ जिल्हा. आवक 5500 क्विंटलची, कमीत कमी दर 6650 रुपये, जास्तीत जास्त दर 7630 रुपये आणि सर्वसाधारण दर 7500 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती मौदा. आवक आहे या ठिकाणी 290 क्विंटलची, कमीत कमी दर 6850 रुपये, जास्तीत जास्त दर 7260 रुपये आणि सर्वसाधारण दर 7055 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर आष्टी, जिल्हा वर्धा. कापूस AKH4 लांब स्टेपल. आवक आहे या ठिकाणी 542 क्विंटल, कमीत कमी दर 6500 रुपये, जास्तीत जास्त दर 7350 रुपये आणि सर्वसाधारण दर 7100 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पारशिवनी कापूस H4 मध्यम स्टेपल. आवक 1228 क्विंटलची, कमीत कमी दर 6850 रुपये, जास्तीत जास्त दर 7150 आणि सर्वसाधारण दर 7050 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर अकोला कापूस लोकल. आवक 46 क्विंटलची, कमीत कमी दर 7380 रुपये, जास्तीत जास्त दर 7850 रुपये आणि सर्वसाधारण दर 7615 रुपये. त्यानंतर बोरगाव मंजू, जिल्हा अकोला. कापूस लोकल. आवक आहे 107 क्विंटलची, कमीत कमी दर 7100 रुपये, जास्तीत जास्त दर 7800 रुपये आणि सर्वसाधारण दर 7450 रुपये. त्यानंतर उमरेड, नागपूर जिल्हा. आवक आहे 420 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 7320 रुपये, कमीत कमी दर 6800 रुपये आणि सर्वसाधारण दर 7100 रुपये. त्यानंतर मानवत कापूस लोकल. आवक 2800 क्विंटलची, कमीत कमी दर 6700 रुपये, जास्तीत जास्त दर 7855 रुपये आणि सर्वसाधारण दर 7775 रुपये. त्यानंतर देऊळगाव राजा कापूस लोकल. आवक 750 क्विंटलची, कमीत कमी दर 7000 रुपये, जास्तीत जास्त दर 7760 रुपये आणि सर्वसाधारण दर 7000 रुपये. त्यानंतर वरोरा 2877 क्विंटलची आवक आलेली असून कमीत कमी दर 6200 रुपये, जास्तीत जास्त दर 7511 रुपये आणि सर्वसाधारण दर 6800 रुपये. त्यानंतर वरोरा खांबाडा कापूस लोकल आवक 1437 क्विंटलची, कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 7500 रुपये आणि सर्वसाधारण दर 6800 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर काटोल नागपूर जिल्हा आवक आहे 122 क्विंटल, कमीत कमी दर 6600 रुपये, जास्तीत जास्त दर 7200 रुपये आणि सर्वसाधारण दर 7100 रुपये. त्यानंतर हिंगणा कापूस लोकल आवक आहे 35 क्विंटलची, कमीत कमी दर 6550 रुपये, जास्तीत जास्त दर 7200 रुपये. त्यानंतर हिंगणघाट वर्धा जिल्हा आवक 10,000 क्विंटलची, कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त दर 7700 रुपये आणि सर्वसाधारण दर निघाला आहे 6500 रुपये. त्यानंतर वर्धा कापूस मध्यम स्टेपल आवक 1510 क्विंटलची, कमीत कमी दर 6675 रुपये, जास्तीत जास्त दर 7550 रुपये आणि सर्वसाधारण दर 7150 रुपये. त्यानंतर यावल कापूस मध्यम स्टेपल 32 क्विंटलची आवक आलेली असून कमीत कमी दर 6350 रुपये, जास्तीत जास्त दर 7090 रुपये आणि सर्वसाधारण दर 6690 रुपये. त्यानंतर पुलगाव जिल्हा वर्धा आवक 6300 क्विंटलची, कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त दर 7661 रुपये आणि सर्वसाधारण दर 7500 रुपये. त्यानंतर सिंधी सेलू कापूस मध्यम स्टेपल आवक 2290 क्विंटलची, कमीत कमी दर 6700 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 7610 रुपये आणि सर्वसाधारण दर 7510 रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो आज दिवसभरात त्याचबरोबर काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील कापसाचे बाजारभाव. हळूहळू बऱ्याचशा बाजार समित्यांमध्ये कापसाच्या भावामध्ये वाढ बघायला मिळालेली आहे. तर भेटूया मग पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे आभार.